मित्रांनो, आपण आहोत आत्ता सध्या रेठरे धरणच्या मैदानामध्ये आणि या मैदानात कोणकोणती बैलं आलेली आहेत ते पाहणार आहोत या व्हिडिओमधून. मित्रांनो, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष नितीन आबा शेवाळे, देवमाणूस म्हणून ज्यांची बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे, त्यांचा हिंद केसरी पाखऱ्यासुद्धा आलेला आहे. दादा, आज कसं काय नियोजन आहे?
आज नियोजन मालक लोकांना माहिती.
बरं बरं, आबांना माहिती आहे. मित्रांनो, सुंदर अशी आपल्याला जोडी पळताना दिसणार आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले रेठरे धरणच्या मैदानात. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा लाडका आवडता पुणे जिल्ह्याचं काळीज म्हणून ज्याची ओळख आहे तो प्रसिद्ध बैलगाडी मालक पिंटूशेठ मोडक यांचा सुंदर उर्फ कॉकटेलसुद्धा मैदानामध्ये दाखल झाला रेठरे धरणच्या. मित्रांनो, बुलेट पण आलाय बघा. दादा, कसं काय नियोजन आहे आज? मामांनी केलंय. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस म्हणून ज्याची ओळख आहे तो हिंद केसरी लखनसुद्धा बऱ्याच दिवसानंतर इकडे या मैदानामध्ये दाखल झालेल्या आहे रेठरे धरणच्या. आज दादा, कसं काय नियोजन करण्यात आलं आहे?
नियोजन चांगलं आहे.
चांगलं आहे नियोजन. मित्रांनो, लखनची तुम्ही सगळे उत्सुकतेने वाट पाहत होता, तो सुद्धा दाखल झालेला आहे. चला बघूया अजून कोण कोण आले. मित्रांनो, येरावळेकरांचा हरण्या पण आला आहे, सुंदर असा पळतो आणि आज तो पण रेठरे धरणच्या मैदानात दाखल झाला. दादा, कसं नियोजन आहे आज?
काय नाही, घरची.
घरची. दुसरी कुठली आणला? दुसरा कोणता बैल? राणा. राणा आणि हरण्या पळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.